पत्रकार चौक येथे मायशाईन दुकानाला भीषण आग, अग्निशामक दलाच्या घटनास्थळी दाखल. नगर शहरातील पत्रकार चौकातील कोहिनूर प्लाझा बिल्डिंगमध्ये मायशाईन दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली असून घटनास्थळी तात्काळ अग्निशामक दल तात्काळ दाखल होऊन आग आटोक्यात आणली आहे. त्यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसून दुकानाचं मोठं नुकसान झालंय. घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. त्यामध्ये अनेक दुकानाचं नुकसान झालंय. या संदर्भात अधिक माहिती अहमदनगर महानगरपालिकेचे अग्निशामक दलाचे प्रमुख मिसाळ यांनी दिली आहे.
पत्रकार चौकामध्ये मायसाईन नावाचं जे साईन बोर्डचं एक दुकानाला भीषण आग लागली. इलेक्ट्रिकल शॉर्ट सर्किटमुळं ही आग खऱ्या अर्थाने लागली आणि आग इतकी तीव्र होती. इथं आजूबाजूला शेजारी बरेचसे दुकानं आहेत. शेजारी जे बंदूक घर दुकान आहे त्यालासुद्धा आगीने, पण महानगरपालिकेचं जे अग्निशमन व आणीबाणी सेवेचं जे विभाग आहे यांनी त्वरित या ठिकाणी दखल घेऊन इथं पोचले आणि ही आग नियंत्रणात आणली. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, महानगरपालिकेच्या प्रशासन आहे, विशेषतः आयुक्त साहेबांना, असे वेळोवेळी या मागे देखील 3-4 महिन्यापूर्वी सावेडी येथे आग लागली होती. त्यावेळेस देखील जीवितहानी जरी झाली नसली परंतु व्यापाऱ्यांचं याच्यामध्ये फार मोठं नुकसान होतं. आणि प्रत्येक व्यापाऱ्याला मला हे सांगणं आहे की आपल्या दुकानाचा इन्शुरन्स आपण निश्चित काढावा, कारण एका आगीमुळं आपलं लाखोंमध्ये त्या ठिकाणी नुकसान होतं. आयुक्त साहेबांना आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करू. जे अग्निशमन विभागाचं जे प्रमुख आहेत मिसाळ साहेब, त्यांनीसुद्धा व्यक्तिशः लक्ष देऊन त्या ठिकाणी ते गेले आणि आग नियंत्रणात आली. परंतु या संदर्भामध्ये एक बैठक बोलवली पाहिजे आणि नगर शहरामध्ये आता ज्या ज्या जुने दुकानं असतील, नवे असतील, याचं जे फायर ऑडिट असतं हे फायर ऑडिट झालं पाहिजे आणि निश्चित प्रकारे ह्या सगळ्या ज्या घटना घडतात याच्यावर आपण नियंत्रण आणू शकतो. त्यामुळं त्वरित या ठिकाणी ही फायर ऑडिट संदर्भामध्ये मीटिंग व्हावी. खासदार निलेश लंके साहेब देखील त्या ठिकाणी त्यांच्या पद्धतीने निर्देश देतील आणि लवकरात लवकर ही मीटिंग त्या ठिकाणी जर घडली तर आम्ही निश्चित प्रकारे हे सगळं काही या शहरामधलं अशा घटना घडणार नाही याची सर्वजण दक्षता घेतील. उपस्थित झाल्यानंतर नागरिकांकडून ही माहिती मिळाली की आम्ही ही आग लागल्याबरोबर एमर्जन्सीमध्ये अग्निशमन विभागाला, महानगरपालिकेला फोन केला, परंतु तो उचलला गेला नाही. 1-2 फोन लावले. याच्यातसुद्धा ही फार मोठी इमर्जन्सी असती आणि अशा घटना घडल्यानंतर नागरिक त्या ठिकाणी भयभीत होतात आणि ज्याचं दुकान झालं आहे तो खऱ्या अर्थाने खूप पॅनिकला असतो. एवढंच या ठिकाणी विनंतीपूर्वक एक सगळ्या नागरिकांच्या वतीने सांगण्यात आम्हाला हे सांगायचं आहे.
आणि बंदूक घर जे आहे लोकमत भवनच्या शेजारी, त्या शटरला आग लागल्याची निरोप अग्निशमन विभागाला मिळाला होता. तर अग्निशमन विभागाला निरोप मिळताच अग्निशमन दलाच्या दोन गाड्या ह्या ठिकाणी आपण तात्काळ हजर केलेल्या आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. परंतु जर पाहिलं तर या ठिकाणी जे काही बंदूक घर आहे ज्याच्यामध्ये त्यांनी काय मॅगझिन किंवा त्यांच्या एक्सप्लोजिव्ह गोळ्या असण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. त्याच्यामुळं आम्हाला आतमध्ये जाऊन सर्चिंग करावं लागलं, परंतु आतमध्ये कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे. शेजारचा गाळा हा पूर्णपणे जळून गेलेला आहे.
काय कितीचं नुकसान झालं असं काय असं?
नुकसानीचा अंदाज आत्ताच सांगता येणार नाही, कारण पूर्ण जे ओनर आहेत किंवा जे मालक आहेत ते आल्यानंतर ते सांगू शकतील.
आग कशाने लागली काय असं अंदाजा आला असेल?
आग लागल्याचं निश्चित कारण सांगता येणार नाही, परंतु आता सध्या परिस्थिती जर पाहिलं तर इथलच्या इलेक्ट्रिक्स वायरी वगैरे बाहेरच्या जळालेल्या दिसत आहेत, फ्लेक्स बोर्ड जळालेले दिसत आहेत. त्याच्यामुळे इथं कदाचित शॉर्ट सर्किट होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
याच्यात
पण ज्यावेळेस पूर्ण याचं इन्व्हेस्टिगेशन होईल त्यावेळेस त्याचं निश्चित कारण समोर येईल.
कोणाची जीवितहानी?
या ठिकाणी जीवितहानी झालेली नाही, मात्र मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे.
ओके.
सकाळच्या सुमारास कोहिनूर प्लाझा येथे मोठ्या प्रमाणात आग लागली होती, परंतु तात्काळ पोलीस स्टाफ इथे पोहोचला आणि पोलिसांनी फायर ब्रिगेडच्या मदतीनं तात्काळ ही आग आटोक्यात आणलेली आहे. कुठलीही जीवितहानी झालेली नाही आणि त्याबाबत पुढील पोलीस पुढील कारवाई करीत आहे.